मित्रांनो नमस्कार, आपण घेऊन आलेलो आहे स्वतंत्र दिनानिमित्त ही डिझाईन बनवलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या या डिझाईनची साईज पाहू शकताय, त्याचप्रकारे हे PL file देखील तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आपण हे PLP file बनवलेली आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम इथे आपण आता लाल किल्ल्याचा हा आपण फोटो टाकून घेऊ, जो की PNG स्वरूपात आहे आणि हा फोटो ही PNG तुम्हाला आपल्या या PLP फाईलमध्येच भेटून जाणार आहे. त्यानंतर इथे आता आपण आपला भारताचा ध्वज आपण टाकणार आहे. इथे झेंडा आपण PNG टाकून घेतली. PNG टाकल्यानंतर इथे आता आपण आपला सोन्या 50-50 या सोन्याचा आपण एक फोटो इथे ॲड करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इकडे आपण क्राऊन PNG जे आपण मागच्या डिझाईनमध्ये आपण हेच वापरलेले. त्याच्यानंतर हे आपण दोन टेक्स्ट टाकून घेतले आणि त्या टेक्स्टला आपण टेक्स्चर इफेक्ट अप्लाय केलेला आहे, जो की तुम्हाला इथे पाहायला मिळेल कशा प्रकारे हा टेक्स्चर इफेक्ट दिलेला आहे. त्याच्यानंतर हे तिन्ही चार आयटम आहे जे आपण बनवलेले ते लॉक करून घेऊ. वरच्या साईडला आपली मोकळी स्पेस होती, त्या मोकळ्या स्पेसमध्ये आपण हे टेक्स्ट टाकून घेतलेले आहे. हे टेक्स्ट टाकल्यानंतर त्याला देखील लॉक करून घ्या. आणि मित्रांनो, आजच्या या डिझाईनसाठी लागणारा पासवर्ड, PLP फाईलसाठी लागणारा पासवर्ड हा सिंगल स्टेपमध्ये आपण व्हिडिओत दिलेला आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे आपण लोगो टाकून घेतला आहे, जो की लेअर वर खाली होत असतात, त्यामुळे इथे आपण म्हणजे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्यानंतर आता आपण स्वतंत्र दिन हे टेक्स्टची आपल्याकडे PNG होती, ती PNG आपण इथे ॲड करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर चिरायू हो हा देखील आपण फॉन्टमध्ये आपण हे टेक्स्ट टाकून घेतलेले आहे, जे तुम्ही पाहू शकताय. मराठी टेक्स्ट टाकले आणि त्याला हा फॉन्ट आपण अप्लाय केलेला आहे. तर हा फॉन्ट कोणता आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच कमेंट करा, आपण ते तुम्हाला डिटेलमध्ये सांगू शकतो.
त्याच्यानंतर आपण एकच PNG ही ती आपण 3 वेळा आपल्या डिझाईनमध्ये वापरलेली आहे, जे की तुम्ही इथे पाहू शकताय, त्याचबरोबर इथे पाहू शकताय आणि वरच्या साईडला देखील तुम्ही पाहू शकताय. त्याच्यानंतर आता खालच्या बाजूला पण येऊ. आपण हिरव्या कलरमध्ये खालची जी आपल्याला नाव टाकायचे त्या नाव टाकण्यासाठी आपण ही शेप ॲड करून घेतलं आहे. त्याच्यानंतर इथे एक हे गोल्डन PNG आपण यूज केलेली आहे. त्याच्यानंतर इथे आता आपण शुभेच्छुक टाकून घेतलं, जे की तुम्ही चेंज करू शकताय. फुल्ली एडिटेबल ही PL file असणार आहे. आता इथे आपण मागच्या डिझाईनमध्ये जे टेक्स्ट आपण टाकून घेतलेलं ते टेक्स्ट आपण आता चेंज करून घेऊ. एकच PLPमध्ये आपण बरेचदा काम करू शकतो. आता इथे तुम्ही पाहू शकता आपण हा चेंजेस आपल्या या PL फाईलमध्ये करतोय. टेक्स्ट कशा प्रकारे चेंज करायचं हे देखील तुम्हाला इथून समजून जाणार आहे. तर इथे आता आपण हे टेक्स्ट टाकून घेतलेलं आहे. हिंद केसरी सोन्या 50-50 फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य. हे अशा प्रकारे आपण आपलं टेक्स्ट टाकून आपली ही डिझाईन कंप्लीट केलेली आहे. तर मित्रांनो, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. या व्हिडिओला जर तुम्ही अजून देखील लाईक केलं नसेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब देखील करा. तर भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.